ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
एकोणीसशे एक्क्याण्णव पूर्वी गोंधळ असलेल्या नगर परिषदेला आदर्श शिस्त लावली. सततच्या विकास कामांमधनं संगमनेर शहर उभं केलं. शुद्ध पाणी शहराला मिळतंय. सुसंस्कृत आणि शांततेचं वातावरण आहे. मात्र मागील एक वर्षामध्ये काही अपप्रवृत्ती वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करत आहेत. संगमनेर शहराची वैभवशाली परंपरा जपण्यासाठी सर्वांनी सेवा समितीच्या पाठीशी उभं राहावं असं आवाहन महाराष्ट्राचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी केलंय. गणेशनगर आणि जयहिंद सर्कल इथे संगमनेर सेवा समितीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित सभेमध्ये ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावरती खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार सत्यजित तांबे, उमेदवार दिलीपराव पुंड, सौ सीमा खटाटे, भारत बोराडे, सौ अर्चना दिघे, पांडुरंग घुले, श्याम शेठ पारख, अजित काकडे आदींसह विविध पदाधिकारी हजर होते. यावेळी बोलताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले की एकोणीसशे एक्क्याण्णव पासून संगमनेर शहराला आदर्श शिस्त लागली. विकासाच्या अनेक योजना राबवल्या गेल्या. तीस वर्षाच्या कार्यकाळात एकमतानं सर्व ठराव पास झाले. एकदाही वाद झाला नाही. शहरासाठी आपण सातत्यानं निधी आणून मोठमोठी विकास कामं मार्गी लावली. हायटेक बसस्थानक, प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय, पंचायत समिती यासह इंजिनिअरिंग कॉलेज ते संगमनेर बसस्थानक आदर्श रस्ता बनवलाय. पस्तीस गार्डन निर्माण झालेत. निळवंडे धरण आणि कालवे पूर्ण केले आहेत. शहरासाठी स्वतंत्र अडतीस किलोमीटरची पाईपलाईन टाकून पाणी आणलंय. शहरामध्ये पूर्ण नवीन पाईपलाईनचं जाळं तयार करण्यात आलंय.
नवीन पाण्याच्या टाक्या तयार केल्या आहेत, त्यामधनं आज सर्वांना स्वच्छ पाणी मिळतंय. या पाठीमागे कोणाच्या तरी कष्ट आहेत, आपोआप हे होत नाही, सातत्यानं पाठपुरावा करावा लागतो. सर्व धर्म समभावाचं हे शहर आपण जपलंय, शैक्षणिक आणि सुसंस्कृत वातावरण निर्माण केलंय, हे सर्वांनी जपलं पाहिजे. मात्र मागील एक वर्षामध्ये शहरामध्ये अंमली पदार्थांची तस्करी वाढली आहे. या पाठीमागे कोण आहे हे तपासलं पाहिजे. गुंडागर्दी वाढली आहे, पोलीस स्टेशनमध्ये मारामाऱ्या होत आहेत. ड्रग्ज रॅकेट चालवणाऱ्या संगमनेर बसस्थानकाच्या समोर झालेल्या मोर्चामध्ये स्टेजवरती बसतो आहे, यांना कोण परवानगी देतं हे तपासा. आपल्या सर्वांना संगमनेरमधील एक वर्षातील बिघडलेलं वातावरण दुरुस्त करायचंय. सेवा समितीने अत्यंत कार्यक्षम उमेदवार दिले आहेत, या सर्वांच्या पाठीशी उभे राहा असं आवाहन त्यांनी केलं. तर खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी म्हटलंय की माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि आमदार सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगले उमेदवार सेवा समितीनं दिलेत. शहराच्या विकासासाठी काम करणारी माणसं सर्वांनी त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहावं. आमदार सत्यजित तांबे यांनी म्हटलंय की संगमनेरकरांसाठी तयार केलेलं व्यासपीठ म्हणजे सेवा समिती. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहरामध्ये सातत्यानं विकासाची कामं झाली आहेत. शांतता, बंधुता, सुसंस्कृतपणा हे शहराचं वैशिष्ट्य आहे. या विकासाच्या वाटचालींना नवा आयाम देण्यासाठी संगमनेर टू पॉईंट ओ राबवण्यात येणार आहे. शहरामध्ये गरिबांसाठी पक्की घरं देण्याचा आमचा मानस आहे. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या संपर्कामुळे प्रत्येक मंत्र्याकडनं निधी आणण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. शहराच्या विकासासाठी कुठेही निधी कमी पडू देणार नाही. मागील एक वर्षांपासून गुन्हेगारी, अंमली पदार्थांची तस्करी वाढली आहे. कोणीही आता काहीही आरोप करेल, नेतृत्व करणाऱ्यांकडे लोक येतात, फोटो काढतात, त्यामध्ये नेत्यांचा दोष नसतो. आपण कधीही गुन्हेगारांना पाठीशी घातलेलं नाही हे सर्वांना माहिती आहे. यापुढील काळात देखील महिलांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देऊन महिलांचे पथक गस्त घालण्यासाठी नियुक्त केलं जाईल. विकासाचा पुढचा टप्पा घेऊन जाण्यासाठी नवीन उमेदवार दिले आहेत असं त्यांनी म्हटलंय. तर यावेळी दिलीपराव पुंड, अजित काकडे यांची भाषणं झाली आहेत. यावेळी संगमनेर शहरामधील नागरिक, युवक मोठ्या संख्येनं हजर होते. तर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर मैथिलीताई तांबे या डेंटिस्ट आहेत. त्याचबरोबर मराठी, हिंदी, इंग्रजी, तेलुगू, कन्नड अशा विविध भाषांवरती त्यांचं प्रभुत्व आहे. शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रात चांगलं काम त्यांचं आहे. अत्यंत धाडसी गृहिणी त्या आहेत. हाताला चव असणारी महिला शहराच्या विकासासाठी आपल्या सर्वांच्या साथीनं नक्कीच चांगलं योगदान देईल. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ कार्यकर्ते असल्याचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय.
दोन हजार पंचवीस सालच्या होणाऱ्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये संगमनेर सेवा समितीच्या वतीने आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली एक आघाडी करून संगमनेरकरांनी संगमनेरकरांसाठी तयार केलेलं एक व्यासपीठ म्हणजे संगमनेर सेवा समिती आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन तयार केलेलं व्यासपीठ म्हणजे संगमनेर सेवा समिती आहे. पुढच्या काळामध्ये संगमनेरमध्ये कसं काम केलं पाहिजे याच्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम करणार ती समिती म्हणजे संगमनेर सेवा समिती आहे. आणि या संगमनेर सेवा समितीच्या प्रभाग क्रमांक एक आणि दोन मधील उमेदवारांच्या प्रचारार्थ आज आपण या ठिकाणी जमलेलो आहे. आपल्यामध्ये उपस्थित आहेत राज्याचे नेते आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब, त्याचबरोबर शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे, त्याचबरोबर दिलीपरावजी पुंड, पांडुशेठ घुले, अशोकराव सातपुते, प्रभाग क्रमांक एक मधील उमेदवार सीमाताई खटाटे, प्रभाग क्रमांक दोन मधील उमेदवार भारत बोराडे, प्रभाग क्रमांक दोन मधील महिला उमेदवार त्या ठिकाणी अर्चनाताई दिघे. खरं तर मी भारत जरा नमस्कार कर सगळ्यांना. भारत बोराडे हे उद्योजक आहे, एक व्यापारी व्यापार करत करत अतिशय चांगलं तरुणांचं संघटन भारतने उभं केलेलं आहे. मालदाड रोड परिसरामध्ये ते राहतात आणि अत्यंत चांगल्या परिवारामध्ये येऊन अत्यंत चांगल्या पद्धतीने समाजसेवेची आवड असलेला भारत हा अत्यंत तरुण तडफदार उमेदवार देण्याचं काम खरं तर संगमनेर सेवा समितीने केलंय. अर्चनाताई आहे, अर्चनाताई सुभाष दिघे, अर्चनाताई सुभाष दिघे म्हणजे तिच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवा. ही खऱ्या अर्थाने अर्चना दिघे ही खऱ्या अर्थाने दबलेल्या आणि खालच्या दबलेल्या आवाजाचं प्रतिनिधित्व ही संगमनेर नगरपालिकेमध्ये करणार आहे. अर्चना आणि सुभाष हे दोघं सह्याद्री कॉलेज शेजारच्या रामनगरमध्ये राहतात आणि आपलं जे ऑरेंज कॉर्नरच्या मागचं जे अष्टविनायक सिद्धिविनायकाचं मंदिर आहे त्या सिद्धिविनायकाच्या मंदिरामध्ये राहून त्या मंदिराची सेवा आणि तिथलं सगळं तिथलं व्यवस्थापन करण्याचं काम हे जोडपं करतं. अत्यंत साध्या परिवारातलं एक उत्तम उदाहरण म्हणजे हा रामनगरमध्ये म्हणजे अत्यंत दारिद्र्यरेषेच्या खाली खालचं हे परिवार आहे. तो स्वतः सुभाष जो आहे तो प्लंबिंगचं काम करतो, चोवीस तास लोकांसाठी उपलब्ध असतो आणि म्हणून त्याला या ठिकाणी संधी देण्याचं काम आपण केलेलं आहे. दिलीप काकांची तर ओळख तुमच्या सगळ्यांना आहे म्हणून ओळख करून द्यायची गरज नाही. सीमाताई खटाटे आहेत. मी खरं तर ताईंना सचिन जाधव आमचे मित्र आहेत, युवक नेते आहेत, त्यांचे त्या भगिनी आहेत, त्या गृहिणी जरी असल्या तरी मी त्यांना त्यांच्याबरोबर रॅली केल्यावर कळालं इतका त्यांचा जनसंपर्क आहे आणि इतक्या दनादन दनादन नावं घ्यायच्या, प्रत्येक घरी गेल्यावर त्यांचं नाव घेणं आणि प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये त्यांचा जो संपर्क आहे, मला असं वाटतं की त्याच्यामुळे अत्यंत योग्य उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत. खरं तर संगमनेर सेवा समितीमध्ये अनेक उमेदवारांची मागणी होती. खूप उमेदवारांनी आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर मागणी केली होती आणि चांगले चांगले उमेदवार होते. मी आता खरं तर नावं घेत नाही, परंतु अश्विनीताई होत्या ज्यांनी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे सामाजिक कामामध्ये. अश्विनीताईंचा एक उल्लेख मुद्दाम केला पाहिजे की त्यांनी त्यांनी उमेदवारी आपल्याकडे मागितली होती. इथं संगीताताई बसलेल्या आहेत पुंड, त्यांनी उमेदवारी मागितली होती. अनेक जणींनी उमेदवारी मागितली होती. डोंगरेताई आहेत, त्यांनी उमेदवारी मागितली होती. अनेक चांगले चांगले उमेदवार या ठिकाणी होते, परंतु देताना मात्र एकालाच द्यावं लागतं आणि म्हणून त्याच्यामध्ये आमच्या तारेवरची कसरत झाली. परंतु देत असताना आपल्याला सगळा विचार करून आपण उमेदवारी सीमाताईंना दिली आणि मोठ्या मनाने बाकी सगळ्या उमेदवारांनी देखील आज त्यांच्या प्रचारामध्ये आघाडी घेतलेली, त्यांच्यासाठी देखील मी एकदा जोरदार टाळ्या आपण सगळ्यांनी वाजवाव्या अशी आपल्याला विनंती करतो. आता दिलीपराव पुंड साहेबांनी सांगितलं की या शहराचा इतिहास, संगमनेर नगरपालिकेचा त्यांना दांडगा अनुभव आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून डॉक्टर सुधीर तांबे नगराध्यक्ष झाल्यापासून पाण्याच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये पाहिलं, आज आपण पाहतो की शहरामध्ये पस्तीस पेक्षा जास्त उद्यानं आपण तयार केलेले आहेत. अनेक ठिकाणी उद्यानं इतके तयार झालेत की आता त्याची देखभाल दुरुस्ती करणं हा आपल्यासाठी एक फार मोठं आव्हान खरं तर निर्माण झालेलं आहे. कारण नगरपालिका जी आहे ती अतिशय तुटपुंज्या निधीवर काम करणारी नगरपालिका असते. आता या पस्तीसच्या पस्तीस उद्यानं आणि अजून भविष्यात होणारे उद्यानं, या उद्यानांच्या देखभाल दुरुस्तीसाठी देखील एक स्वतंत्र व्यवस्था संगमनेर नगरपालिकेच्या वतीने आम्ही निवडून आल्यानंतर करणार आहे. खरं तर या आपल्याला माहिती की पाण्याची व्यवस्था आहे, पूर्ण दाबाने पाणी आपण देतो. मात्र मागच्या दोन अडीच वर्षामध्ये, खरं तर चार वर्षामध्ये संगमनेर नगरपालिकेमध्ये प्रशासक आहे, प्रशासक असल्यामुळे नगरसेवक नाही, नगराध्यक्ष नाही आणि म्हणून मागच्या चार वर्षामध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये देखील अनेक ठिकाणी अडचणी निर्माण झालेल्या आहेत. मी फिरत असताना मला काही ठिकाणी नागरिकांनी तक्रार केली की आमच्याकडे पाणी येत नाही, आमच्याकडे पाणी येत नाही. मी म्हणलं असं तर होऊच शकत नाही, अनेक ठिकाणी पाणी एक एक दोन दोन मजल्यावर जातंय, तुमच्याकडे पाणी का येत नाही? म्हणले नाही, आम्ही खूप वेळा तक्रार केली परंतु सीओ आले नाही किंवा आमचे अधिकारी नगरपालिकेचे आले नाही. मी ती पाईपलाईन खोलायला सांगितली, पाईपलाईन खोलल्यानंतर त्याच्यामध्ये एवढं असं गबाळ कचरा सापडला, तो कचरा काढला, दुसऱ्या दिवशी ते पाणी दुसऱ्या मजल्यावर यायला लागलं. म्हणजे लक्ष नसतं नव्हतं, नगरसेवक नसल्यामुळे लक्ष नव्हतं आणि म्हणून खऱ्या अर्थाने काही ठिकाणी रात्री दोन दोन वाजता पाणी देण्याचा देखील पराक्रम या प्रशासकांच्या काळामध्ये झालेला आहे. आणि म्हणून याला शिस्त लावून एकाच वेळी संगमनेर शहरामध्ये पाणी पुरवठा पूर्ण दाबाने करण्याचा देखील निर्णय आम्ही या ठिकाणी नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर करणार आहे.
झोपडपट्टीत राहणाऱ्या कार्यकर्त्याला साहेबांनी संधी दिली.
एवढं मोठं मन राजाचं असावं लागतं आणि मग प्रजा खुश असते. असे आमचे साहेब या ठिकाणी निश्चितच सर्व जाती धर्मांचा विचार करणारं असं एक व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय थोरात साहेब आहे. आज या ठिकाणी आपण सर्वांनी माझ्या एवढ्या नावाचा या ठिकाणी नावाचा गावागाव केला का हो हो केला. आमच्या पोखरकर ताई आहेत, सर्वच आहेत, आमच्या गवांदे मॅडम सुद्धा आहेत. या सगळ्या बहिणी ज्या माझ्या आहेत यांनी माझं जे नाव घेतलं, पण हे नाव कुठून निर्माण झालं तर हे आदरणीय थोरात साहेबांपासून निर्माण झालं. पंच्याऐंशीला मी थोरात साहेबांचा एक कार्यकर्ता होतो. पायजामा आणि शर्ट घातलेला मी एक कार्यकर्ता आज पॅन्ट शर्ट आणि कोटापर्यंत थोरात साहेबांनी पोहोचवलं. हे सर्व घडत असताना नेता नेता त्याच्यासाठी चांगला असावा लागतं, म्हणजे मग कार्यकर्ते चांगले होतात. बीज जर चांगलं असेल तर मग फळ चांगलं येतं. हे उदाहरण म्हणजे आदरणीय थोरात साहेब आहे. तीस वर्षापूर्वी साधारण नगरपालिका ताब्यात घेतली आणि त्यांनी साहेबांनी काम चालू केलं नगरपालिकेचं. त्याच्या अगोदर नगरपालिका आपण बघितलं असेल तर सातत्याने नगराध्यक्ष बदली व्हायचे, मारामाऱ्या व्हायच्या, भांडणं व्हायचे, गावाची शांतता भंग होण्याचं काम त्या ठिकाणी व्हायचं. परंतु साहेबांनी जशी नगरपालिका ताब्यात घेतली आणि आदरणीय डॉक्टर तांबे साहेब एक अतिशय निष्णात डॉक्टर असलेले ते नगराध्यक्ष झाले आणि नगराध्यक्ष झाल्यानंतर एक शहराला वेगळी दिशा मिळाली आणि त्यानंतरच्या काळामध्ये सर्वच नगराध्यक्षांनी तांबे साहेबांचा आदर्श ठेवून एक चांगलं काम उभं केलं आणि एक चांगलं शहर उभं केलं. दरम्यानच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या भगिनी दुर्गाताई तांबे यांचं नाव अवश्य महिलांनी घेतलं पाहिजे, कारण स्वच्छ संगमनेर शहर बनवण्यासाठी ताईची खूप मोठी मदत झाली. चांगले झाडं आज जे दिसतात आपल्याला ते खरं दुर्गाताईंचं श्रेय. सात वाजता त्या घरातून बाहेर पडायच्या तर रात्री सात पर्यंत दहा पर्यंत काम करणारे असे नगराध्यक्ष आपल्याला तुम्हाला कुठे असे नगराध्यक्ष मिळणं अवघड आहे. साहेबांनी जी निवड केली निश्चितच सर्व विचार करून असे नगराध्यक्ष दिले. या ठिकाणी ताईंचं सुद्धा मी निश्चितच ते आता बाकीच्या वॉर्डांमध्ये जातात, आपल्या सुद्धा प्रभागात त्या येणार आहेत. त्यांचंही काम खूप मोठं या ठिकाणी झालेलं आहे. आज आपल्याला आदरणीय थोरात साहेबांना निश्चित किती त्यांचं कौतुक केलं तर कमीच ठरणार आहे. या शहरामध्ये पाण्याची समस्या, रस्त्यांच्या समस्या अशा अनेक समस्या होत्या, परंतु त्या पूर्ण करण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. आम्ही सुद्धा ते सांगतील त्याप्रमाणे काम करण्याचा सातत्याने प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी आपल्याला जे नगराध्यक्ष जे मिळाले आहेत त्या आपल्या नगराध्यक्ष इतके हुशार आहेत, ज्या मैथिलीताई त्या एक शैक्षणिक संस्था सांभाळतात, सामाजिक कार्मिक का, कामाची खूप प्रचंड मोठी मोठी त्यांना सवय आहे आणि ते असं एक नगराध्यक्ष पद आपल्या त्यांना देतोय. या ठिकाणी सतीश दादा तांबे यांना आम्ही आग्रह धरला की ताईंना उमेदवारी द्या. दादांनी सांगितलं की घरातून उमेदवारी द्यायची नाही, परंतु आम्ही सर्व मोठ्या मंडळींनी जे वयस्कर मंडळी आहेत त्यांनी विनंती केली दादांना की उमेदवारी देताना मैथिली ताईंना द्या. हुशार नगराध्यक्ष असणं गरजेचे, बदलत चाललेला काळ आहे, तर आपल्याला एक हुशार असे नगराध्यक्ष मैथिली ताईंच्या रूपाने मिळाले आहेत. अतिशय हुशार व्यक्तिमत्व आहे. तुम्हाला पुढच्या काळामध्ये निश्चितच पाच वर्षाचं म्हणजे नगराध्यक्ष झाल्याचा मोठा अनुभव आपल्या सर्वांना या ठिकाणी निश्चित येणार आहे. येत्या काळामध्ये आपण आदरणीय थोरात साहेबांचे हात बळकट करा. आपण केलेली आपण आता इथं अजित काकडेंनी सांगितलं आपल्या हातून जी चूक झाली ती परत घडू नये. आता साहेबांचं काय आठ वेळा नगराध्यक्ष साहेब मंत्री झाले, विविध खात्यांचं मंत्रिपद सांभाळलं. साहेब एवढे मोठे आहेत. कोल्हापूर सोलापूर जर कधी आपण गेलो, मी एकदा देवीला तिकडे गेलो साहेब, तिथं विचारलं थोरात साहेबांचं नुकसान तुम्ही केलं, मान्य आहे आम्हाला, आम्ही संगमनेरची जनता हे मान्यच करतो, आमच्या हातून चूक झाली, ती कशी झाली काय झाली याचे अनेक उदाहरणं लोक आता सांगतात. साहेब तुमच्यासारख्या व्यक्तिमत्वाला ज्यावेळेस धक्का लागतो त्यावेळेस राजकारणाचं काहीतरी बदलतंय असं चित्र निश्चित या ठिकाणी पाहायला मिळत. अनेक लोकांना दुःख आपण याच्यात नाही राहिल्याबद्दल झालेलं आहे. निश्चितच आम्हाला सुद्धा त्याचं खूप आता वाईट वाटतं. परंतु साहेब ह्या नगरपालिकेमध्ये सर्वच्या सर्व उमेदवार आम्ही निवडून देऊन तुम्हाला एक बक्षीस या निमित्तानं देऊ असं मी आव्हान करतो. आपल्याला पुन्हा एकदा थोरात साहेबांचं या ठिकाणी कौतुक करतो. आणि येत्या निवडणुकीमध्ये आता आपल्याला नवीन नेतृत्व म्हणजे सतीश दादा तांबे, अतिशय नवं आणि उमदं व्यक्तिमत्व आहे. आपण शहरात बघा, जर सतीश दादा उभे राहिले तर लोक टाळ्या वाजवतात. त्याचं कारण म्हणजे राज ठाकरेंसारखे व्यक्तिमत्व आहे, काम करणारं व्यक्तिमत्व आहे. नुसतं तसं असून चालत नाही, परंतु जर तुम्ही काम घेऊन गेले दादाकडं तर दादा त्या कामाचा निपटारा लगेच करणार. साहेब विचार करून करणार, पाहून करणार, पण सतीश दादा असे व्यक्तिमत्व आहे की जागेवर त्याचा निर्णय करणार, असं व्यक्तिमत्व आपल्याला या ठिकाणी लाभलेलं आहे. हे व्यक्तिमत्व मोठं करण्याचं खरं काम आपल्याला पुढच्या काळात करायचं आहे. या ठिकाणी सर्वच्या सर्वच उमेदवारांना आपण निवडून द्यावं. आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराची मात्र निश्चित काळजी घ्या. आपल्या शहराचं नाक म्हणजे आपल्या मैथिलीत आहे, त्यांना खूपच मोठ्या मताने निवडून द्या. आपलं एक मत इकडे तिकडे झालं चालेल नगरसेवकचं, पण नगराध्यक्षाचं मत मात्र कुठेही हलता कामा नये याची मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण चांगलं मतदान करावं असं आव्हान करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद.
बसलो तर बऱ्याच वेळा सांगतो मी, दिलीपराव पुंड हे असं व्यक्तिमत्व आहे, असे नगरसेवक आहेत की जर सगळ्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या नगरसेवकांची युनिव्हर्सिटी करायची ठरवली विद्यापीठ, तर कुलगुरू यांना करावं लागेल. कालच सांगितलं, तर सगळ्यांना सांगतो ना, कसं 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 मतदारसंघ सांभाळावा, कसं माणसाची मनं सांभाळावी, आपल्या मतदारसंघातली आपला जे प्रभाग आहे, आपला जे वार्ड आहे त्याची कामं कशी काढावी आणि मनाचं समाधान, लोकांच्या मनामध्ये एक समाधानाची भावना कशी निर्माण करावी, ही कला कशी साधली मला माहित नाही, परंतु परमेश्वराची देणगी त्यांच्याकडे आहे. कारण मी थोडं ट्रेनिंग घेऊन घेऊन गेलो असतो तर माझी माझी अडचण झाली नसती. मी बसलो महाराष्ट्र देश पाहत. एक आहे यांचा कार्यक्रम असा आहे, चालूच सारखे पायी पायी इकडं फेर तिकडं फेर. बरं, आता शेतकरी मंडळीत आहे बरीच मंडळी शेतकरी, त्याच्यात एक शास्त्र आहे, शेतकाम सांगतो मी, शेतात जा शेतकाम सांगतो. शेतात गेलो का कळतं तण आलं, रोग पडला, अमुक झालं तमुक झालं. तसं प्रभागामध्ये फिरायला लागलं का इथं नाली तुंबली, इथं पाणी आलं नाही, इथं अमुक झालं तमुक झालं, याची ही अडचण, याला दाखला नाही, त्याला ते नाही, याच्या मुलाचं काहीतरी अडचणी, हा आजारी आहे, ते समजत चालतं. आणि समजलं का त्याच्यावर उत्तर शोधत शोधत चालण्याची पद्धत त्यांची आहे, दिलीपरावची पद्धत आहे. आणि म्हणून ज्यावेळेस आपल्या सगळ्यांना तिथे आपल्याला मैथिली ताईला आता नगराध्यक्ष करता उमेदवार म्हणून आपण देतो, मैथिली ताई खरोखर सांगतो तुम्हाला, आमची जरी आता भाची सून असा शब्द आहे आपल्या मराठीत, भाचीची बायको म्हणजे भाची सून, भाचे, परंतु मापतर आहे ती, अत्यंत हुशार, अत्यंत सालस, वागावं कसं हे कळणार, भक्कम दमदार आहे बरं का. परत तुम्हाला सांगतो, मराठीवर प्रभुत्व आहे, इंग्रजी चांगली येते, हिंदी चांगली येते, कन्नड चांगली येते, तेलुगू चांगली येते. आता कोणती भाषा राहिली मला काय काय समजा ना. <laughs> कोणत्याही भाषेत गमतीदार तुम्हाला सांगतो, मुद्दाम प्रयोग करायला हरकत नाही. स्वयंपाकामध्ये सुद्धा मुद्दाम जावं आणि दक्षिण भारतातले निरनिराळे जे काही पदार्थ असतात इतके सुंदर करते, इतके सुंदर, हाताला चव आहे तिच्या, तिच्या हाताला चव आहे ना, तर कामाला चव राहील एवढं तुम्हाला सांगतो. आणि आपण ज्यावेळेस नगराध्यक्ष देतो त्यावेळेस काही पाठीशी माणसं असावं लागतील आज सभागृहात, जे त्या त्या अनुभवी आहे तिथला, कसे प्रश्न सोडवावेत, कशी मिटिंग हाताळावी, कशा पद्धतीने पुढं आपल्याला शहर सांभाळायचं. आणि हा सगळा दिलीपरावांचा अनुभव आपल्याला गरजेचा आहे हे नगरपालिका चालवताना. परंतु त्यांना देत असताना खूप काळजीपूर्वक, खरं म्हणजे डॉक्टर तांबेंनी, दुर्गाताईंनी, सत्यजितनं, डॉक्टर हर्षल, माझा बी सल्ला घेतले आणि त्यातल्या त्यात कसं सर्वसामान्य कुटुंबातली चांगली माणसं त्यामध्ये देण्याचा प्रयत्न आपला याच्यामध्ये राहिलेला आहे. आणि म्हणूनच खटाटे ताईंचं वर्णन इथं केलं, म्हणजे खटाटे ताई चालायला लागलं तर सगळ्या महिलांचे नाव माहिती म्हणतात. मोठं काय खरं म्हणजे सापडले नाही विधानसभेत, मला बरा उपयोग झाला असता तुमचा. परंतु काही असो, म्हणजे संपर्क आहे, जिव्हाळ्याचं नातं आहे, प्रेमाचं नातं आहे, हे हे सोपं नाही. बोराडे जी आहेत, मी त्यांचं त्यांच्या दुकानाचं उद्घाटन मी केलं होतं. एक कल्पक, चांगल्या पद्धतीने काम करणारा. तेव्हा मी आमचं एक सूत्र, तीर्थ भाऊसाहेबांचं एक सूत्र असायचं, कार्यकर्ता कसा असावा, पदाधिकारी कसा असावा. ते म्हणायचे प्रत्येक जो कार्यकर्ता असेल किंवा पदाधिकारी असेल किंवा एखाद्या संस्थेमध्ये पद घ्यायचं असेल तर त्यांना पहिला आपला व्यवसाय व्यवस्थित सांभाळलेला असावा, त्याने कुटुंब चांगलं चालवलेलं असावं आणि मग त्यांनी पदाधिकारी किंवा कार्यकर्ता व्हावा, उगाच मागे फिरू नये. आज बोराडेंचा व्यवसाय उद्योग इतक्या सुंदर पद्धतीनं, त्या दुकान सुद्धा पाहण्यासारखे, मला अजून आठवतं वर चढावं लागलं होतं उद्घाटनाला. <laughs> असं असे बोराडेजी आपल्या बरोबर आहेत. आणि त्याबरोबर आपल्याला ताई दिघेताई आहेत, अर्चनाताई. खरं म्हणजे इथे सुभाष दिघे आणि अर्चनाताईची ही जोडी हे बघ, शेवटी काय असतं याच्यामध्ये, ज्यावेळेस लोकप्रतिनिधी व्हायचं असतं त्यावेळेस सर्वसामान्य जनतेचे प्रश्न समजण्याची हातोटी असावं लागते, कळावं लागतं. परंतु अर्चनाताई आणि सुभाषराव दिघे हे वैशिष्ट्य असं आहे त्यांचं की कळावं लागतात, हाताळायला करता नाही, तर त्यांनी ते अनुभवलेले आहे. गरीबात गरीब वस्तीमध्ये राहिलेली हे दाम्पत्य येतं आता, गरीबात गरीब. आणि आता मंदिर, गणेश मंदिर सांभाळतात, बरोबर ना? आणि गणेश मंदिर सांभाळ, इथलं आपलं जे गणेश मंदिर आहे ते तर सांभाळतातच, ऑरेंज कॉर्नर, बरोबर आहे? ऑरेंज कॉर्नरचं तिथं पूजा अर्चा सगळं ती काळजी तिथे घेतात, स्वच्छता, त्यातलं पावित्र्य राखणं. परंतु ते करत असताना दिवसभर गोर गरिबांचे कामं काढण्याचं काम हे करणारी अशा प्रकारची ही दाम्पत्य. तर याच्यापेक्षा काय उमेदवाराची काय वेगळं असायला पाहिजे. अशी ही सर्वसामान्यातली चांगली कार्यकर्ते देण्याचा प्रयत्न हा झालेला आहे. एकंदर असं पाहिलं तर अकरा जाणते माणसं आहेत आणि बाकी एकोणीस हे नवे आहे, नवे कोरे चेहरे आणि कामाची इच्छा असणारे असे देणे जातात. माझी आपल्याला सगळ्यांना एक विनंती, तीसच्या तीस नगरसेवक आणि एकतीसावा नगर नगराध्यक्ष हे तुमचं आलं पाहिजे, ही काळाची गरज आहे.
शावी शेख, सी चोवीस तास, Sangamner. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी doctor Amit Dhole, M D Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.